महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. परीक्षेसाठी बोर्डाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून ठाणे जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याण्णव परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातील एक लाख सात हजार पाचशे वीस विद्यार्थी बारावीची परीक्षा देणार असून कॉपीमुक्त परीक्षेसाठी भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. करोनामुळे मागील दोन तीन वर्ष शाळा तिथे परीक्षा केंद्र या तत्वावर परीक्षा घेण्यात आल्या होत्या. करोनाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक अंतर राखण्यासाठी परीक्षा केंद्रांमध्ये चौपट वाढ करण्यात आली होती. त्यानुसार मागील वर्षी एकशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली, तर एक लाख चार हजार पाचशे एकसष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यंदा मात्र करोनाचा प्रादुर्भाव पूर्णपणे ओसरल्यानं शाळा महाविद्यालयं नियमित सुरू झाली आहेत. त्यामुळे बारावीची परीक्षा पूर्वीप्रमाणेच नियमित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं घेतली जाते. बारावीचा पहिला पेपर आज झाला. यावर्षी परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामुळे परीक्षा केंद्रांची संख्या वाढली आहे. त्यानुसार यंदा एकशे अठ्ठ्याण्णव परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. जिल्ह्यातून एक लाख सात हजार पाचशे वीस विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. परीक्षेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची बैठक पार पडली. यावेळेला महाविद्यालय परिसरात सुरक्षेसह कॉपीमुक्त आणि तणावमुक्त वातावरणात राहावं यासाठी सूचना करण्यात आल्या.